स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. मॉर्निंग वॉक करता गेलेल्या महिलेच्या गळ्यातील चेन हिसडा मारून चेन चोरी करणारे 2 आरोपी जेरबंद. 1,15,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकामधील police head constable Prakash Patil व police head constable Sagar Tingre यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की जुना जकात नाका माधवनगर परिसरात HF deluxe motorcycle क्रमांक 2776 वरून 2 इसम सोने विक्रीकरिता येणार आहेत. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे जुना जकात नाका माधवनगर परिसरात जाऊन निगराणी करीत असताना रोडकडेला 2 इसम HF deluxe motorcycle लावून थांबलेले दिसले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे सदरचे इसम असल्याची खात्री झाल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावे गावे विचारता त्यांनी त्यांची नावे प्रवीण भगवान गायकवाड वय 28 वर्ष, राहणार मळणगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, रोहित अधिकराव सपकाळ वय 23 वर्ष, राहणार गौरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता प्रवीण भगवान गायकवाड यांच्या पॅन्टच्या डाव्या खिशात वरीलप्रमाणे सोन्याचा दागिना मिळून आला. त्यास सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की त्याच्यासोबत हजर असलेल्या रोहित सपकाळ यांनी त्याच्या ताब्यातील मोटरसायकलवरून 15 दिवसापूर्वी वज्रचौडे गावाजवळील रोडवर सकाळी फिरावयास आलेल्या महिलेच्या गळ्यातील चेन हिसडा मारून चोरी केले होते, ती हीच असल्याची कबुली दिली. सदरबाबत तासगाव पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेखाबाबत खात्री केली असता वरीलप्रमाणे चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाल्याने लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी सदरचा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पंचनाम्याने जप्त करून पुढील तपासकामी सदरचे 2 आरोपी व मुद्देमाल तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करत आहेत.